नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर jalgaon शहरातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहापासून महिलांची motar cycle rally काढण्यात आली. महापालिकेचे आयुक्त विद्या गायकवाड यांनी भगवा झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात केली. यावेळी शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील, माजी महापौर सीमा भोळे आणि जयश्री महाजन, विनोद देशमुख आदींसह सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. रॅलीत महिला भगिनींनी फेटे धारण करत मोठ्या संख्येत उपस्थिती नोंदवली. विशेष म्हणजे एका गाडीवर दोघं माजी महापौर जयश्री महाजन आणि सीमा भोळे यांनी सहभाग घेतला. दरम्यान रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून जात कोर्ट चौकातील छत्रपती shivaji maharaj यांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचं यंदाचं हे 24 वर्ष आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं हे 350वं वर्ष आहे. त्यानिमित्ताने jalgaon शहरामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. आपण ते गेल्या 11 तारखेपासून बघतच आहात. त्यामध्ये आज विशेषतः jalgaon शहराचं लक्ष वेधून घेतील इतक्या प्रमाणामध्ये आज jalgaon शहरातल्या सर्व महिला एकत्रित येऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना म्हणून या ठिकाणी दुचाकी रॅली पूर्ण शहरभरातनं काढलेली आहे. त्या शहरभरातनं रॅली काढत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा, माँसाहेब जिजाऊंच्या नावाचा, छत्रपती संभाजी राजांचा व शाहू फुले आंबेडकर या सर्व महामानवांच्या नावाचा गजर करत त्यांच्या नावाच्या घोषणा देत, जेणेकरून jalgaon शहरवासियांना या सर्व महापुरुषांबद्दल आणि त्यांचा इतिहास हा माहिती व्हावा ह्या हेतूने jalgaon शहरामध्ये जनजागृतीपर हे रॅली काढण्यात आलेली आहे.